आज मी बनवलेलं आहे पाडव्यानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी बनवले पुरी भाजीचं बेत. बघू शकता मस्त आपलं पुरी किती बनवून रेडी आहे आणि छान असं ठम्म फुगलेला सुद्धा आहे. तर भाज्या मी काय बनवले दाखव. इकडं आहे मिक्स कुर्मा भाजी. तर त्यानंतर मी बनवले मटकी. एखादा हे नाही आवडलं तर हे खाता येईल. त्यानंतर इकडे वरण बनवलेलं आहे. इथं आपलं भात सुद्धा रेडी आहे आणि इथं गूळ टाकून शिरा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीनं आता आम्ही देवाला नैवेद्य ठेवते. सगळ्यात पहिला मी इकडं मटकी घेते, त्यानंतर वरण बनवून घेते आणि भात. एकदा देवाचं नैवेद्य झालं की मग टेन्शन येत नाही. तर इकडं घेते शिरा म्हणजे गूळ टाकलेला. आता इथं ठेवूया आपण नैवेद्य. मस्त असं आपलं ताट बनवून रेडी आहे सजून देवासाठी. बघू शकता मटकी, मिक्स भाजी, गुळाचा शिरा, पाणी, वरण भात आणि पुरणपोळी. ह्यासाठी नाही बनवलं की आत्ताच आम्ही ह्याला बनवलं होतं होळीला, त्यामुळं नाही बनवलं. तर असं मस्त आपलं आजचं जेवण आहे. बाकीचं पण तुम्हाला दाखवते मी. पाडव्याचं चिन्ह काढलेलं आहे देवासमोर मस्त असं. तुळशीसमोर सुद्धा पाडव्याचं चिन्ह आणि श्री विष्णू लक्ष्मीचं काढलेलं आहे. उंबरड्याचं सुद्धा असं छान मस्तपैकी पूजा करून घेतलेलं आहे मी. बघू शकता असं छान आजचं आपलं पाडवा सादर केला आम्ही मस्त. त्याला सगळ्यांना परत एकदा खूप खूप पाडव्याचं नवीन वर्षाचं सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू न्यू ब्लॉग.